जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. अखेर शिवसेना कुणाची हा निकाल लागलाच शिवसेना उद्धव ठाकरेंचीच. मुंबईतून नव्हे तर दिल्लीतून सर्वात मोठी बातमी. भाजपच्या नेत्याचं सर्वात मोठं वक्तव्य, शिंदे गटाला सत्तेतून बाहेर काढा. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणात? पुन्हा एकदा नवीन उलटफेर. शिंदेंना धक्का देण्याची तयारी असतानाच शिंदेंना सत्तेच्या बाहेर फेकण्याची सध्या भाजपची भाषा. बघूया सविस्तर अपडेट. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडल्याच्या नंतर शिंदेगटाकडे बा उद्धव ठाकरेंचे बहुतांश नेते गेले, परंतु मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना जशी न तशी मुंबईत र स्थिर राहिली. परंतु सत्तेनंतर आता आदित्य ठाकरेंनी तिसऱ्यांदा काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची बातमी सध्या आपल्या हाती लागली आहे. भाजपच्या नेत्यांनी चक्क महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे, ते म्हणजे शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच आहे, शिंदेंनी ही शिवसेना चोरली होती असं महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. पुण्यामध्ये काल महायुतीमध्ये नवीन नि वाद निर्माण झाला आहे. विशाल धनावडे, प्राची अल्हाट, बाळा ओसवाल, संगीता ठोसर आणि पल्लवी जावळे या उद्धव ठाकरेंच्या शिवसेने शिवसेनेच्या नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी काल पुण्यात एक पत्रकार परिषद आयोजित आयोजित केली. यामध्ये या पाच माजी कट्टर शिवसैनिकांनी त्यानंतर एक नवीन वादाला तोंड फोडलं आहे. ते म्हणजे त्यांनी म्हटलं की शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे, पण जे काही राजकारण सुरू आहे ते चालू राहील. आम्ही घेतलेला निर्णय आम्हाला मान्य आहे, परंतु गेली पंचवीस वर्ष आम्ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत इमानीद्वारे काम केलं आहे, परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना चोरली गेली, चोराने ती पळून नेली, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो नाही असं म्हणत भाजपमध्ये असणारे धनावडे, विशाल धनावडे यांनी शिवसेनेच्या गटाला चोर म्हटलं आहे. त्यामुळे महायुतीकडूनच आता सर्वात मोठं द्वंद्व निर्माण झालं आहे. भाजपचे नेते जर असे बोलू लागल्याने शिंदेंना सत्तेच्या बाहेर करण्याच्या हालचाली सध्या सुरू झाल्यात का, हा देखील प्रश्न सध्या मुंबईत निर्माण झाला आहे. आणि आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी भाजपशी जुळून घेतलेलं सध्याचं राजकारण पाहता आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात काही लिहून ठेवलं आहे हे कोणाला सांगण्याची गरज नाही. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये शिंदेगटाने शिवसेना चोरली हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे, कारण की त्यांच्यासोबतचे भाजपचे नेते देखील आता असे म्हणू लागलेत. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना चोरून आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करू पाहणाऱ्या शिंदेगटाला आगे आगामी काळामध्ये अजून खूप मोठे धक्के बसतील का? यावरती काय आहेत आपल्या प्रतिक्रिया? मुंबईत कोण जिंकेल तर महाराष्ट्रात पुन्हा कोण भरारी घेईल? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.